नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. वादग्रस्त विधानामुळे नगर आणि संभाजीनगरमध्ये तणाव, तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थेट महंत रामगिरी महाराजांच्या व्यासपीठावर. मराठवाड्यात वॉटर ग्रीड आणि नदीजोड प्रकल्प राबवून दुष्काळ हद्दपार करणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. इस्रोचा EOS-8 उपग्रह लॉन्च, सर्वात लहान रॉकेट SSLV वरून प्रक्षेपित, एक वर्षाच्या मिशनमध्ये आपत्तीचा इशारा देईल. पवार साहेब या वयात खोटं बोलणं शोभत नाही, उद्धव ठाकरेंचा पक्ष गद्दार शिरोमणी, महाविकास आघाडीचा मेळावा होताच आशिष शेलारांची टीका. स्वतंत्र विदर्भासाठी पती पत्नीचे बेमुदत उपोषण, लोखंडी बेड्या घालून स्वतःला पिंजऱ्यात केले कैद. 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा, वाळवी सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट तर कांतारासाठी वृषभ शेट्टी सर्वोत्कृष्ट अभिनेता. काश्मीरात 3, हरियाणात 1 टप्प्यात विधानसभा निवडणुका, निकाल 4 ऑक्टोबरला. सणासुदींमुळे महाराष्ट्राची निवडणूक लांबणीवर. काँग्रेसने शरद पवार आणि ठाकरेंना डिवचले, आमदार प्रज्ञा सातव यांनी हिंगोलीतील विधानसभेच्या तिन्ही जागांवर केला दावा. आणि पंतप्रधान मोदींनी ऑलिम्पिक खेळाडूंची घेतली भेट, मोदी म्हणाले विनेश आमचा अभिमान, तर रितिकाला म्हणाले बेटा तू निराश दिसत आहेस. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरात गेल्या 18 वर्षांपासून लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून वैद्यकीय सेवा देणारे आणि आता आरोग्यम परमसुखम हे ब्रीद घेऊन डॉक्टर अनिल कुमार सानप व त्यांचे सहकारी डॉक्टर मित्र यांचे बीडच्या वैद्यकीय क्षेत्रात भर घालणारे व अत्याधुनिक वैद्यकीय सेवा व सुविधा यांनी सुसज्ज असे जीवनज्योत हॉस्पिटलचे 78व्या भारतीय स्वातंत्र्य दिनी भव्य उद्घाटन व शुभारंभ भगवानगडाचे महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री, हबप महादेव महाराज चाकरवाडीकर, हबप रंधवे बापू महाराज, भंते धम्मशील थेरो, हबप नवनाथ महाराज, हबप भक्तिदास महाराज, हबप स्वामी भक्त महाराज, हबप परशुराम मराडे महाराज, हबप नारायण महाराज कुंभार या महंत साधुसंतांच्या उपस्थितीमध्ये तर माजी आमदार Rajendra Jagtap, doctor Yogesh Kshirsagar, doctor Baliram Gavate, doctor Rajivji Ghuge, doctor Manoj Ghuge, Shrimati Jyotitai Mete, Vinod Muluk, Ramdas Kadam, Subhash Sarda, Vilas Badge, Gogo Misal sir, Prakashrao Suskar, Madhavrao Morale, Kalyan Akhade, BDO Aniruddha Sanap, Anurath Sanap, Bhagwanrao Sonawane, गौतमजी चोपडे, पत्रकार शेखर कुमार, बीबी जाधव, युवा नेते नितीन धांडे, उद्योगपती किसनराव बहीर, प्राध्यापक सत्येंद्र पाटील, प्राध्यापक रामनाथ डाके, प्राध्यापक कंठाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत अत्यंत उत्साहात संपन्न झाले. जीवनज्योत हॉस्पिटलमध्ये रुग्णसेवा देणारे डॉक्टर अनिल कुमार सानप हे जनरल व लेप्रोस्कोपिक सर्जन, डॉक्टर विश्वास गवते हे अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर किरण सवाशे व डॉक्टर यशवंत लोणकर हे हृदयरोग, दमा व मधुमेह तज्ज्ञ, डॉक्टर बालाजी गणगाव व डॉक्टर उषा ढगे मॅडम अतिदक्षता व भूल तज्ज्ञ, doctor Vrushali Sanap madam radiologist, sonography व CT scan तज्ज्ञ, doctor Reshma Gavate MD pathologist, doctor Sonal Ghangaon त्वचारोग तज्ज्ञ, doctor Rohini Sawase MD microbiologist, doctor Kirti Lonkar Ayurveda तज्ज्ञ हे सर्व तज्ज्ञ डॉक्टर एका छताखाली सर्व प्रकारचे आजार आणि रोगांवर 24 तास सेवा देणारे बीड शहरातील एकमेव हॉस्पिटल म्हणजे जीवनज्योत हॉस्पिटल होय. या शुभारंभ सोहळ्याचे प्रास्ताविक डॉक्टर अनिल कुमार सानप यांनी, सूत्रसंचालन श्री DP डोळे व श्रीमती उज्ज्वला पवार मॅडम यांनी केले, तर डॉक्टर किरण सवाशे यांनी उपस्थितांचे आभार मानले. बीडच्या उपविभागीय अधिकारी कविता जाधव, तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली बीड तालुक्यातील साक्षाळ पिंपरी येथे स्वातंत्र्य दिन साजरा झाल्यानंतर ग्रामसभेमध्ये शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प ई पीक पाहणीबाबत तलाठी यशवंत सानप यांनी मार्गदर्शन केले. ई पीक पाहणी केल्याशिवाय शासनाचे कोणतेही अनुदान व विमा मिळणार नाही, याबाबत सर्व शेतकऱ्यांना कल्पना दिली. ई पीक पाहणी करण्यासाठी लागणारे सर्व मार्गदर्शन तलाठी कार्यालयामार्फत व मंडळ अधिकारी स्मिता गुंजाळ यांच्यामार्फत करण्यात येईल असे सर्व शेतकऱ्यांना सांगण्यात आले. ई पीक पाहणी दिनांक 15 सप्टेंबरपर्यंत करता येणार आहे. यावेळी तहसीलदार चंद्रकांत शेळके म्हणाले की शेतकऱ्यांच्या अडचणीबाबत मी स्वतः बारकाईने लक्ष ठेवून असून काही अडचण असेल तर शेतकऱ्यांनी सरळ माझ्याशी अथवा नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांच्याशी संपर्क साधावा. या कार्यक्रमात साक्षाळ पिंपरीचे सरपंच सौरभ नलावडे, उपसरपंच अंकुश काशीद, सर्व ग्रामपंचायत सदस्य सिद्धेश्वर आरसूळ, नवनाथ काशीद, ग्रामसेवक भस्मारे, कृषी सहाय्यक गावडे आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील काही दिवसांपासून गेवराई तालुक्यातील उमापूर आणि परिसरात ड्रोनच्या घिरट्या आणि चोरट्यांच्या भीतीमुळे अनेक गावात ग्रामस्थ रात्रभर जागून काढीत आहेत. दरम्यान गुरुवारी दिनांक 15 ऑगस्ट रोजी रात्री उमापूर जिल्हा परिषद शाळेजवळ अंधारात काही जण लपून बसले असल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात आले.
घटनेची माहिती चकलांबा पोलीस ठाण्याला देण्यात आली. माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक तांगडे, कर्मचारी गुजर, खेत्रे, गर्जे यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी ग्रामस्थांच्या मदतीने 4 संशयितांना पकडले तर दोघेजण फरार झाले. त्यांना पकडून झाडाझडती घेतली असता त्यातील एकाजवळ घातक असे धारदार शस्त्र, सत्तूर व लाल तिखट मिरची पावडर असे साहित्य आढळून आले. त्यामुळे ते दरोडेच्या तयारीत असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. या प्रकरणी पोलीस अंमलदार तुकाराम उत्तम पवळ यांच्या फिर्यादीवरून चकलांबा पोलीस ठाण्यात 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चकलांबा पोलीस पुढील तपास करत आहेत. दरम्यान आष्टी तालुक्यातील चोभा निमगाव येथे दरोडेखोर आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये जोरदार चकमक झाली. दरोडेखोरांनी अंधाधुंद दगडफेक केली तर चोभा निमगाव येथील झगडे कुटुंबातील व्यक्तीकडून परवानाधारक रायफलमधून 3 ते 4 राऊंड फायर करण्यात आल्याने चोरटे हे घटनास्थळावरून पसार होऊ लागले. मात्र जवळच असलेल्या भवरवाडी येथील गस्त घालणाऱ्या तरुणांना सदर घटनेची माहिती मिळाली असता या तरुणांनी दरोडेखोरांचा पाठलाग करत 3 दरोडेखोरांना पकडून आष्टी पोलिसांच्या स्वाधीन केले. या घटनेने आष्टी तालुक्यात खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी आष्टी पोलिसात 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी श्वान पथकासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट दिली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.